मिळकत कराच्या थकबाकी वसुलीसाठी महापालिका प्रशासनाने राबविलेला बँड पथकाचा फॉर्म्युला यापुढे पालिकेच्या सर्व विभागांच्या थकबाकीसाठी वापरण्यात येणार आहे. या पथकामुळे गेल्या वर्षभरात तब्बल सत्तर ते ऐंशी कोटींची थकबाकी वसूल करण्यात मिळकत कर विभागास यश आल्याने हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त राजेंद्र जगताप यांनी दिली. महापालिकेच्या मिळकत कर वसुलीसाठी मागील वर्षापासून थकबाकीदारांच्या दारात जाऊन बँड वाजवण्याचा अभिनव उपक्रम पालिका प्रशासनाने हाती घेतला होता. त्यामुळे दारात पथक वाजविण्यास आल्यास हसे नको म्हणून नोटिसांना केराची टोपली दाखविणाऱ्या थकबाकीदारांनी तात्काळ दंडासह मिळकत कराची थकबाकी महापालिकेच्या तिजोरीत जमा करण्यास सुरुवात केली आहे. ही पद्धत परिणामकारक असल्याने भविष्यात यापुढे सर्व प्रकारच्या थकबाकी वसुलीसाठी ही पद्धत वापरण्यात येणार आहे. त्यात पाणीपट्टी, पाणी मीटरची थकबाकी, महापालिकेने अतिक्रमण कारवाई केल्यानंतर वसूल केल्या जाणाऱ्या दंडाच्या रकमेचाही समावेश असल्याचे जगताप यांनी सांगितले. ही थकबाकी सुमारे सातशे ते आठशे कोटींहून अधिक असल्याचे जगताप यांनी स्पष्ट केले.